कान्हा दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज आजच्या या उसाटण्याच्या मैदानामध्ये दोन बिनजोड केल्या आणि दोन्हीमध्ये गुलालासाठी पात्र ठरला, काय आनंद आहे आजचा?
आणि तिकडे आनंद तर काय गुलालाचा 100% सगळ्यांना बैलगाडा मालकांना होतोय, कारण की विजयाचा गुलाल सर्वांनाच पाहिजे असतं या मैदानात.
हम्म. हम्म.
जो तो मैदानात जिंकायसाठी येते, हरण्यासाठी तर कोण मला तर वाटत नाही का आज मी हरण्यासाठी येईन.
<laughs> बरोबर.
पण असू दे, आज सगळे प्रेक्षकांची मनातली इच्छा आणि जवळजवळ आमची पण बऱ्याच दिवसाची इच्छा होती का सर्जाबरोबर आमची गाडी पळावा, मेहरबान आणि घोटचा सर्जा, ती आज कुठेतरी जुळून आली आणि पळाली आणि गुलाल घेतला, याचा खूप आनंद आहे आम्हाला.
हम्म. दादा खरं तर जेव्हा पळायला गेले ना तेव्हा पण सगळी चर्चा करत होती की ही जोडी गेले पळायला, आज काही ना काहीतरी एक वेगळंच करेल. गाडीला एकदम स्पीड पण बेकार लागला, भुतार की गाडी पळाली.
गाडीला स्पीड लागणारच होता आणि त्याच्यामुळं आम्ही बरेचसे प्रयत्न सुद्धा केला गाडी लागण्यासाठी.
हा.
आता त्यातल्या त्यात आपले नवीनच ड्रायव्हर बसला, जुने ड्रायव्हर शिवकरचे, त्यात सध्या तिथे आहेत, जरा लाजतात ते याच्यामध्ये आले.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. दादा काय सांगाल, कारण का मला तरी वाटतं ही गाडी पळाली आणि या गाडीला जास्त मारायला पण नाही लागला. ड्रायव्हर पण स्वतः तुम्हाला सांगितलं असेल, आपण व्हिडिओ मध्ये येऊन बघितलं, काय सांगाल?
व्हिडिओमध्ये येऊन बघितला ड्रायव्हर जरी, पण जशी गाडीला स्पीड लागला होता त्यापेक्षा अपेक्षेनुसार त्यापेक्षा जास्त लागलाय. जर बघू आता प्रयत्न आहे सर, जर आता येवन जोडी आणि आपली शेत कुठेतरी बघायला प्रेक्षकांना नक्कीच भेटेल.
दादा कमेंटमध्ये पण हीच गोष्टी चालू होते बघा, आपण मैत्रीपूर्ण लढत करता. मागच्या टायमाला हाच प्रश्न विचारला होता आपल्या मिलिंद शेटला, पण कुठं ना कुठं तरी म्हणजे त्यांचं पण तुमच्यावरती प्रेम आहे, आपण एकत्र राहणार मैत्रीपूर्ण.
नाही, मिलिंद शेठचा आणि आमचं एकदम घरातला म्हणजे भावापेक्षा जास्त प्रेम आहे खरं तर तुम्हाला सांगू तर, आणि ते माझ्या शब्दाला कधीच खाली पडून देत नाही.
हा.
आणि मी पायरा मागो किंवा मी त्यांची शर्यत करायला जाऊ, आणि मागच्या आठवड्यात ज्यावेळी शर्यती झालेल्या आहेत स्वतः मी पण त्यांना विचारलं गेलो, बाबा आज शर्यती करायची, तर एकाही शब्दात कुठली मनात कणकोच नाही ठेवतात, डायरेक्ट हो बोलतात आणि शर्यती करतात. आणि आमच्या काय प्रेमापुढे शर्यती चालू आहेत.
हम्म.
आज ते नेहमी जिंकतात, आम्हाला आनंद आहे, कारण की भुंगा पण आमचाच आहे आणि ते पण बोलतात मेहरबान आमचाच आहे, कारण की दोन्ही पहिले एकच जोट्यातले बोला आणि एका गोट्यातले बोलले तरी चालतील तुम्ही.
हम्म. हम्म. बरोबर. पण दादा त्या दिवशी जसं म्हणजे लाईव्ह चॅटला असा विषय चालू होता की गाडी विरुद्ध 3-4 वेळा पळाली, आता परत पळाली तर कुठेतरी भांडणं होतील, पण हा शब्द माझं नाव तर कुठेतरी लोक बोलत होती आणि तुमच्या गाण्यावर पण येत असले हे शब्द.
हा, 100% आलं एक कानावर का भांडणं शर्यती होतील, शर्यती कशा म्हणून भांडणं करायचे, काय गरज आहे?
बरोबर.
जर मिलिंदचा जर माझा मोठा भाव, माझ्या मोठ्या भावासारखा माझ्यावर प्रेम करत असेल तर कशा म्हणून भांडणं करू का?
हा.
आज मला हरवतात म्हणून हारजी ते प्रत्येकाच्या मैदानात आहे, त्याच्यामुळं काय आम्ही काही हार जर प्रेक्षक, मी मागच्या मैदान याच मैदानात बोललेलो आहे बाईटमध्ये का आम्ही फक्त प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी खेळतो, आम्ही एकमेकाला हरवण्यासाठी खेळतच नाही, पहिली गोष्ट.
बरोबर. हा. हम्म. बरोबर. दादा आजचाच गाडीचा स्पीड बघता म्हणजे एक प्रत्येकाला वाटला की खरोखर म्हणजे अजून या जोडीचा चांगल्या चांगल्या शर्यती होऊ शकतील.
आता प्रेक्षकच होता बोलतील का आता भुंगा सैराट आणि घोटचा सर्जन मेहरबानी ही गाडी शर्यत होऊ द्या काय द्या, पण जर असेल सगळ्यांची इच्छा तर ती पण गाडी करून मिलिंद शेठ स्वतः बोलतील का ही गाडी आपण आज शर्यती करू म्हणून.
बरोबर. मिलिंद शेठ मगाशी पण बोललं की त्यांना कोणतरी बोललं की नाव नाही देत असं काहीतरी, पण त्यांनी पण सांगितलं का म्हणजे नाव देऊ आणि मैत्रीपूर्ण लढती नेहमीच होत.
नाही नाही अहो, नाव द्यायचा काय विषय, त्यांच्या शर्यती प्रत्येक मैदानात होतात, ते थोडी अड्ड्यातनं रिटर्न जातात, घाबरून बसणार का, ते करतच नाही कधी.
हां. बरोबर.
आजही त्यांची शर्यत झाली, गेल्या मैदानी झाली, प्रत्येक मैदान तुम्ही मला सांगा का मिलिंद शेटची कोणाबरोबर शर्यत नाही झाली, भले माझ्या विरुद्ध भले 3 वेळा झाली असेल, पण त्यांच्याशी प्रत्येक मैदानात त्यांची कोणा कोणा शर्यत झाली, मग त्यांना लपून बसायचं आणि नाव नाही देण्याचा काय संबंध येते?
हं, हं.
हे अफवा आहे, हे काही ना काही मनात येते, ते प्रेक्षकांच्या मनात येतं, ते बहीण बोलत जातात ना, कुठेतरी भांडणं लावायचं काम करतात.
बरोबर. हं.
तर परत असं करू नका.
काही असं होणार नाही. हां.
कसं माहिती आहे का, हे मोठ्या बैलांचे म्हणजे ज्या नंबरमधले बैल आहेत हे नंबरमधल्या बैलांच्या शर्यती होतील.
हां.
आज हरवायचा ना 4 मैदान त्याला चान्स नाही द्यायची किंवा गप्प बसायचा हे आपल्या राखतात नाही.
हं.
त्याच्यामुळे काय सगळं आम्ही गाडा मालक मोठे गाडा मालक एकत्र जात, त्याच्यामुळे काय शर्यती प्रत्येकाच्या प्रत्येक जण सोबत होतील. आणि मी माझ्या पण आज शर्यती आता तुम्ही बघितलं असेल का मागच्या 2-3 महिन्यात बिच्चू सोबत मी पायरा होता, आज त्यांच्या विरुद्ध शर्यत झाली, काय आमचा रागरोष नाही काय नाही, प्रेमापोटी शर्यती सगळ्यांच्या होतात आणि सगळ्यांच्या चालू आहेत.
बरोबर आहे. हं. हं. दादा आज बघा बिच्चू सोबत पण चांगली लढत झाली, त्याच्याबद्दल काय बोला, कारण का आपल्याच सोबत पळालेला आहे बिच्चू पण.
नाही तुम्हाला तेच बोलू ना, बिच्चू सोबत मागच्या मैदानात आमचं पहिरं होतं, याच मैदानात त्यांची मिळून विरुद्ध विरुद्ध शर्यत गाडी चाललेली, आज तेच मैदानात वेगळे विरुद्ध पळालो. आता असा काय नाही, नंबरचे बैल आहेत, एक चांगले बैलगाडा मालक आहेत, मोठे बैलगाडा मालक आहेत, त्याच्यामुळे यांच्या शर्यती अशाच नेहमी होत असतील आणि आमच्या याच्यापुढे उद्या पहिरे पण बघायला भेटेल तुम्हाला.
बरोबर आहे, कारण का आपण सोबत बघितले, हार असू दे जीत असू दे, मिलिंद शेठ असू दे, कान्हा दादा एकत्र येऊन कुठेतरी बाहेर देतात. या गोष्टी लोकांना म्हणजे हा.
आणि बाईंचा काही विषय नसतो, कोणी बोला तर मी तुम्हाला संदीप बाईंचा एकच विषय असतो, बाबा तुझी पुढशी तर पुढशी, मागशी तर मागशी, त्यांचं या गोष्टी कधीच नसतं.
हा.
त्यांचा म्हणणं आहे काय आपली शर्यत आपण शर्यतीच्या खेळायला आलो ना, शर्यत खेळा, शर्यत ही झाली पाहिजे फक्त बस.
दादा जास्त वेळ नाही घेणार. आज एवढी सगळी मंडळी आहेत आणि कुठेतरी बरेच दिवसानंतर मेहरबानचा गुलाल कपाली लागले प्रत्येकाच्या. आनंद कसा आहे आजचा? कारण का दादा प्रत्येक म्हणजे प्रत्येकाला वाटतं नाही मेहरबान जिंकावा, कुठे ना कुठेतरी बॅड लक.
ना ना बॅड लक नाही बोलून जाणार, ज्याची बैल पालतात ते 100% जिंकतात. कुठेतरी माग 19-20 बैल पडत कमी पडत असेल किंवा मालक कमी किंवा ड्रायव्हर कमी पडत असेल, या गोष्टी होतात. कारण की चारही बैल नंबरचे असल्यामुळं ही कुठे ना कुठे जिंकणार, म्हणजे कुठे ना कुठे त्यांचे ते जी त्यांची कला आहे ही बैलांची ही दाखवणार, ही पुढं बोला किंवा सुट्टीला बोला, त्यात ते विजय प्राप्त करणार, त्यात काही रागरोषीचा काही विषय येत नाही.
बरोबर आहे. आजच्या ड्रायव्हर बद्दल काय बोलाल?
नाही, ड्रायव्हर आज 100% विश्वास दाखवला आम्ही आणि आमच्या शब्दावर घोटचे सर्जावालाही पण लगेच विश्वास दाखवला आणि त्या आमच्या शब्दाला मान ठेवून लगेच त्याही हो बोलले आणि ड्रायव्हर आम्ही बसवला आणि त्या विश्वासाला जोर देऊन पार पडली ती ड्रायव्हरगी त्यांनी लाखेने जोडी केली.
दादा ही जोडी चांगली पळाली, मग ही कंटिन्यू ठेवाल का तुम्ही?
आणि 100% ठेवण्याचा प्रयत्न करू, कारण हे शेवटाला तोही बैल एक रॉकेट मानला जातोय घाटावर सुद्धा आणि मुंबईमध्ये सुद्धा.
हं. हं, हं,
आज उद्या त्यांना पण बाहेरांचे खूप सारे फोन येत असतील, पण त्यांना पण कुठेतरी नातेसंबंध जोडायला लागतील, आम्हाला पण कुठेतरी नातेसंबंध, पण प्रयत्न हे नेहमी चालू असतील.
हं. बरोबर.
पण तुम्हाला बोलतो या गोष्टी जर करत राहिल्या तरच आपण कुठेतरी बैलगाडीच्या क्षेत्रात टिकून राहू.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही तर आज बैल पळतोय म्हणून काय कोणाला द्यायचं नाही, कोणाला हे भाव कोण जमणार नाही. हे सगळ्यांना समान मानून चालायला लागेल.
100%. हां. कारण आता जेव्हा तुमची मेहरबानची म्हणजे व्हिडिओ अपलोड केली ना, तेव्हा सगळेजण बोलत होती. मागच्या टायमाला पण राहून गेलं बकासूर आणि मेहरबान पलवायचे, हा योग पण कुठेतरी जुलून आलेलाच पण राहिला. काय विषय होता तो?
नाही, येत्या 26 जानेवारीला तुम्हाला जर बघायलाच भेटली असती मेहरबान आणि बकासूर ही गाडी पळताना 100% भेटली असती.
हां.
पण कुठेतरी तांत्रिक कारणामुळे जर म्हणजे काही चुका आहेत पण आपण नाही बोलून दाखवत्या, म्हणजे बैलांच्या चुका किंवा मालकांच्या चुका नाही.
हं.
काही तर युट्यूबरांनी मागे टाकलेला का यांच्या वादावाद झाल्या, वादावाद वगैरे काय नव्हतं आमच्या झाल्या. तुम्ही गैर अफवा पसरू नका. त्याच्यामुळं कसं होतं, हे बैलगाड्या मालकांच्या आग लागली म्हणजे थोडीशी फार इकडून तिकडून नोकझोक जाते, असा काही झालेला नाही. थोडासा विषय प्रवासाचा होता, त्याच्यामुळं अर्जंटली आणि आदल्या अगोदरच थोडा बकासूर पळायला, त्याचे थोडा थोडा दम लागत होता, त्याच्यामुळे बैल आलेला नाही. आणि 100% ती गाडी तुम्हाला पळताना दिसली असती.
हं. दादा, अशा गोष्टी होतच राहतील, भले आपल्या मला तर मुंबईचा कोण नसेल या गोष्टीमध्ये पडला की वादावादामध्ये काय सांगाल, म्हणजे कोणी नक्की हा विषय घेतलेला
कुठला?
वादावादीचा, म्हणजे या मालकांमध्ये असं काहीतरी झालंय असं युट्यूबवर आता तुम्ही शब्द बोलला.
नाही अहो, युट्यूबर नाही, मला तुम्हाला सांगू ना, युट्यूबरांचा मी दादा युट्यूबर तुम्हाला मी वाटलं एक व्हॉट्सअपला शेअर करतो त्याचा, तुम्ही नावी नोंदणी करा या युट्यूब मार्फत. कारण की मी त्यांना मामांना पण मी कॉल केलेला का ही अफवा पसरली जाते, तर शेठ आपला चर्चाच नाही झाली. आपण ज्या दिवशी पळवलो, मी पण आदल्या दिवशी थांबून राहिलो, मी पण मऊच्या मैदानात रिस्क नाही घेतली. आता 26 जानेवारीचा पारंपरिक मैदान पकडला जातो एक देश आहे, त्या मैदानात आम्ही एवढी नामांकित बैलं पळवणार होतो.
हं, हं.
<clears throat> पण थोडाफार एक मैदानाचाच विषय होता आमच्यासाठी, म्हणजे आम्हाला वाटलं थोडाफार आवरा जागा कमी आहे, कुठेतरी बैलांना इजा नको व्हायला, म्हणून आम्ही थोडी माघार घेतली.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
खरी कहाणी ही आहे.
हं, हं.
पण ठीक आहे, जर लोकांना वाटायचं की भांडणं विणणं करतो, मी मामांशी बोललो, मामाशी सुद्धा आम्ही त्या कॉन्टॅक्ट सुद्धा काढायचा प्रयत्न केला, त्याचा युट्यूबरचा नंबर सुद्धा शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो आम्हाला भेटला नाही.
हं. बाहेरचा आहे का तिकडे? ओके.
बाहेरचा आहे कुठला तरी, ज्यावेळी भेटेल त्यावेळी त्याला नक्की सुनवू किंवा त्याला म्हणजे शिक्षण चांगलं देऊ, शिक्षा वगैरे काय आम्ही देणार नाही, पण आम्ही त्याला एक त्याला सूचना आम्ही चांगली देऊ का बाबा समजूतपणे बाबा तू असं करत नको जाऊ.
हं. <chuckles> बरोबर आहे. चांगली शिक्षा. हां, बरोबर आहे. नाही, शिक्षण म्हणजे एक चांगली आपल्याला समजूत समजूत.
उद्या कसं आहे ना, प्रेक्षकां मालकांच्या पेक्षा जे पाठीराखे आहेत त्यांच्यात कुठेतरी वादावाद निर्माण होतो, या गोष्टी तुम्ही पसरवू नका.
नक्कीच. दादा, मग येणारा शेवटचाच प्रश्न, येणाऱ्या काळामध्ये ही जोडी पळताना बघायची सगळ्यांचंच म्हणजे वाटतंय की या गाडीला जाम स्पीड लागेल.
बकासूर आणि मेहरबानला ना 100% गाडीला स्पीड लागेल आणि ही गाडी तुम्हाला लवकरच पळताना दिसेल.
हां.
आणि 100% तुम्ही म्हणजे सगळ्यांच्या मनाची इच्छा पूर्ण होतीलच.
शुभेच्छा. हां, बोला बोला. हं.
खास करून बकासूर आणि मेहरबान प्रेमी जे आहेत त्यांना तुम्ही धीर धरा.
हं.
थोड्या वेळ काहीच म्हणजे काही मैदान असे आहेत तर तिथं एखाद्या चांगल्या मैदानाला हीच गाडी पळताना दिसेल.
म्हणजे नामांकित मैदानाला, घाटावरती.
नामांकित मैदानाला, घाटावर बोला किंवा मुंबईमध्ये बोला, तर या ठिकाणी तुम्हाला गाडी ती पळताना दिसेल म्हणजे दिसेल.
वा. नक्कीच दादा, शुभेच्छा. जाम उशीर झाला, मला तरी वाटतं अंधार झालाय, 7:30 7:45 वाजत झाले तरी पण मुलाखत दिली.
अख्खा मैदान खाली झालेला आहे दादा.
हा. <chuckles>
सगळं जायचं आधी आम्हाला हळदीला जायचं आहे, आमच्या घरात हळद आहे तिथं आम्हाला लवकरच जायचं आहे.
हां.
पण आज एक तुमच्या शब्दाखातीर आम्हाला थांबायला लागतंय. कुठेतरी तुमचं प्रेम आणि आमचं प्रेम, कारण की तुम्ही जर आम्हाला तुमच्यामुळे आम्ही एवढ्या शिखरावर पोहोचले आणि महाराष्ट्रापर्यंत आमचं नाव झालेलं आहे.
नक्कीच दादा, खूप खूप सारा प्रेम.
त्यावेळी तुमचं धन्यवाद असेल.
नक्की दादा.
मनापासून धन्यवाद असेल.
तुमचं पण खूप सारं धन्यवाद दादा, वेळातनं वेळ काढून दिल्याबद्दल. नक्कीच आज हल्दीमध्ये एन्जॉय करा आणि जसा गुलाल भेटलाय ना तसा कायम गुलालामध्ये ठेवा मेहरबान आणि महबूबला.
100% एन्जॉय.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.